हल्ला दिंडोरीतल्या चिंचखेड मध्ये बिबट्यानं कहर केला असून आज सोमवारी पहाटेच्या सुमारास चिंचखेड येथील बेलगाम वस्तीवर माणिकराव सीताराम ढुमने यांच्या गट क्रमांक दोनशे एकतीस मध्ये घरासमोर बांधलेली गायीची वासरी बिबट्यानं हल्ला करत ठार केली आहे घटनास्थळी वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ वन्यजीव रक्षक देवीदास सताळे पोलीस पाटील ज्ञानेश्वर सोनवणे यांनी पंचनामा केलाय आजपासून शाळा सुरू झाल्यात या बेलबाग वस्तीवर जिल्हा परिषद शाळा देखील असून शालेय विद्यार्थी येथील शाळेत शिक्षणासाठी येतात परंतु बिबट्याच्या भीतीनं मुलांसह पालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय तसेच बिबट्याच्या भीतीनं शेती कामासाठी शेतमजूर मिळणं देखील मुश्किल झालंय तसेच चिंचखेड गावापासून शंभर मीटर अंतरावर प्रमोद पगारे यांच्या घराजवळ बिबट्यानं विश्वास पगारे या युवकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला परंतु युवक गाडीवर असल्यानं गाडी वेगानं पळविल्यामुळं युवक थोडक्यात बचावला वन विभागानं परिसरातील बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अन्यथा बिबट्याच्या हल्ल्यात मरण्यापेक्षा आम्ही फाशी घेऊन मरू असा संतापजनक इशारा येथील नागरिकांनी दिलाय यापूर्वी देखील बेलबाग परिसरातील याच भागात बिबट्यानं पाच शेळ्या हल्ला करून ठार केल्या होत्या घटनास्थळी वन विभागानं स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पिंजरा लावला असून सदरीला माझ्या गायचे वासू एक वर्षाचा असून बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्याचं फार नुकसान झालं तसेच इथे बेलबाग शाळा आहे आणि शाळेतील विद्यार्थी सुद्धा या रस्त्याने जात असतात आणि वन विभागाचे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे वन विभागाला आम्ही वारंवार हे करूनसुद्धा वन विभाग आले येथे नाही आणि तसेच एक सहा सात महिन्यापूर्वी येथील शशिकांत फुगट येथील त्याच्या पाच सहा शाळ्या खाल्या तरी आम्ही वन विभागाकडे कळून तरी कोणी दुर्लक्ष करतं वनविभाग त्यांनी त्यांनी सर्वांनी येऊन सरपंच काय असेल नसेल गावातील लोकांनी येऊन इकडे चौकशी केली पाहिजे मध्ये वाघाचं इतकं प्रमाण झालं इतकी दहशत झाली आमच्या इकडं पाठी आज पाच वाजता जर एक वर्षाचं वासरू होतं ते खाल्लं इकडं बेलबाग मळा त्याच्यात पूर्वी माझ्या पाच शाळ्या दिनकर फुगट इकडे माझ्या पाच शाळ्या खाल्या जागीच म्हणजे पन्नास फुटाच्या अंतरावर लगेच आता दुसरा हल्ला झाला आहे तर शेवट आता काय करायचं लहान पोरं जाते इकडं शाळेमध्ये बेलबागात शेवट आम्हाला फाशी घ्यायची पाळी येईल आता ओनबागानं वन विगानं काही जर केलं मदत कार्य तर ठीक नाही तर मग आम्ही फाशी घेऊन टाकू आता डायरेक्ट फाशी करत पर्यायच नाही राहिला आता मजूर वावरात येत नाही बस वाघाच्या भीतीनं याच्या भीतीनं नाही तर गळफास घेऊन मरू आम्ही हात पर्याय आमच्या पुढे आता दुसरा काहीच नाही